अहो ऐका ना, मी काय झालं आता दुपारी गावात गेले होते बरं का मैत्रिणीकडे, तर तिथं एक दोन आजी येऊन बसलेल्या होत्या तिच्याजवळ. तर मग त्यांचं चाललं होतं असं सांगत होत्या. तर मग मी आपलं त्या गप्पा ऐकत होते आणि मग ते एक आजी काय म्हणे की म्हणे बाई मला ना आता पारा या घरात राहावंसंच वाटत नाही म्हणे, इतकं ना म्हणे लेक सुईचा बोलत नाही, सून सुईची बोलत नाही आणि नुसतं बाई माझ्याच घरात मला नुसती चोरी झाली म्हणे आणि नुसते असं बघतात हे करतात. तर मग ती दुसरी म्हणे बाई अहो घरोघर तेच म्हणे, काय झाले काय माहिती म्हणे, काय केलं आहे आपण या पोरांचं एवढं यांच्यावर काय माहिती म्हणे, यांना एवढा त्रास दिलाय का काय म्हणे, त्याची त्याची आपली भरपाई करू राहिले म्हणे, असे पांग पेडतात पोरं. तर मग मी त्यांच्या ते बऱ्याच वेळ गप्पा चालल्या, पण मग मला ना घरी आल्यानंतर असे प्रश्न पडले नाही का. तर मी म्हटलं बाई म्हणजे बऱ्याच ठिकाणी असं ऐकायला येतं, पाहायला याला काही अपवाद पण आहे. काही ठिकाणी आईवडिलांना व्यवस्थित सांभाळलं जातं किंवा त्यांचं काळजी घेतली जाते, मन राखलं जातं. पण काय बऱ्याच ठिकाणी काय होतं, एकदा त्या मुलांचे लग्न झाले, बायका आल्या की ते पोरं लगेच त्यांना आईवडिला लगेच आईवडील चुकीचे वाटायला लागतात आणि मग त्या बायकांसमोर काही पण त्या आईवडिलांची कशा एवढ्याशा तेवढ्याशा कारणावरून वाद घालायचे, त्यांना आदा तद्दा बोलायचं, त्यांना अपमानित करायचं. आता ते वडिलांचं तरी एक वेळेस ते थोडेसे इकडे तिकडे राहतात, पण आईला जास्त करून आईला टार्गेट करतात ही मुलं. त्यांना असं वाटतं की नाही आमच्या हिला अशी दाबात ठेवली म्हणजे आमच्या बायकोला ही काही म्हणणार नाही, काही काम सांगणार नाही, अंक नाही. पण आता पूर्वीसारखं राहिलं पण नाही गं. पूर्वी कसं, पूर्वी तरी बायका जरा थोड्याशे हे करायचे, ते पण सासुरास म्हणतात लोक, पण ते एक शिस्त लागण्यासाठी होतं. पण आता तर तसं म्हणजे बऱ्याचशा बायका असे इंटरफेअर पण करत नाही लेका सुनांच्या संसारामध्ये याच्यामध्ये. तरी पण त्या पोरांना आईवडील इतके जड होतात आणि मग घरात त्या आईवडिलांना एवढं टॉर्चरिंग चालू होतं आणि मग ते बिचारे आपले त्यांचा कोंड मारा होतो. आणि मग त्या त्या त्याच्यातले एक आजी काय म्हणत होत्या, माझी मैत्रीण काय म्हणे, मग जाऊ दे ना आजी, जर एवढं तुम्हाला हे होतंय तर तुम्ही वेगळं राहा म्हणे. तर दुसऱ्या आजी काय म्हणते, बाई वेगळं कशी राहते, वेगळं राहिलं होतं परत जागेवर पडल्यावर कोण पाहिजे. तर मला काय वाटलं, मी म्हटलं जागेवर पडल्यावर अहो हे चांगले असतानाच हे जर असे वागताय तर जागेवर पडल्यावर हे काय करणार आहे. आणि जागेवर पडायला कारण ही मुलंच असतात. कारण जेव्हा ती आरेरावीची भाषा करतात, त्यांना टॉर्चर करतात, त्यांना सतत काही ना काही हे करत राहतात, मग तो सारखा विचार येतो म्हाताऱ्या माणसांना, ते काळजाला लागतं. जेव्हा आपली पोटचीच मुलं आपला अपमान करायला लागतात ते बी दुसऱ्या घरून आलेल्या मुलीसमोर, तर ते दुःख पचवणं आणि सहन करणं तसं खूप अवघड असतं. त्याच्यामुळं काय होतं, बऱ्याच ज्येष्ठांचं खच्चीकरण होतं आणि मग ते झुरत राहतात. मग त्याच्यातून बी पीचा त्रास सुरू होतो, डायबिटीजचा त्रास सुरू होतो, गुडघेदुखी, सांधेदुखी, काही ना काही चालू होतं. पण हे त्या पोरांच्या लक्षात येत नाही आणि आपण उगाच म्हणतो की बाई जागेवर पडलं. अहो जागेवर पडायलाच हे कारणीभूत असतात. जर माणूस आनंदी राहिला, हॅपी राहिला, काही होत नाही, त्याचं शरीर पण त्याला साथ देतं. आत्मविश्वास खच्चीकरण करतात हे की आमच्याशिवाय तुला कोण नाही. बरं घरात वावर असं असतं का नुसते डोळे वाटरून पाहिजे आणि एकदम असं नुसतं हाडथूड केल्यासारखं नाही का. तर हे ना अत्यंत चुकीचं आहे. आणि मला ह्या पोरांना हेच सांगायचं आहे हल्लीच्या की तुम्ही असं नका रे करू. आईवडिलांनी तुम्हाला लहानपणी तुम्ही जन्माला आले, तुम्ही काही डायरेक्ट मोठे होऊन लगेच कमवायला नाही लागले. तीस तीस वर्ष आईवडिलांनी तुम्हाला सांभाळले, तुमचं सगळं केलंय, तुमचे भरपूर त्यांना खस्ता खाव्या लागल्या. आणि मग आता म्हातारपणी आईबाप लगेच बायका आले का लगेच आईबाप तुम्हाला डोळ्यात खुपायला लागतात का? हां, तुम्ही तसं तुमच्या बायकांच्या बायका बघा, पोरांच्या बायका आहे ना, त्यांचे नातेवाईक फार छान जगतात बरं का. मस्त आईला दहा वेळ दिवसातून फोन करणार, आई असं आई तसं, तिकडं माहेरी पण भाऊ बहिणी सगळ्यांशी. पण इकडे आहे ना हे कार्टे आहे ना, हे पोरं दडाचे नसतात. हे पोरं काय करतील, यांचं एक एक नातेवाईक तुडीत राहतील. त्या बायकांच्या का काहीतरी त्यांनी कानात यांचं सांगायचं आणि त्यांनी ते लगेच असं मनात घेऊन नुसतं मारक्या म्हशीवानी हे करायचं आणि सगळे नाते तोडून टाकतील. तशा पोरी हुशार राहतात, पोरी त्यांचे नातेवाईक बरोबर जमतात. आणि मग यायचे आपले पट्ट्याला बांधले जसे कुत्र्याने ते कसे घेऊन हिंडतात ते आहेच. मग त्यांच्या सगळ्या नातेवाईक त्यांना घेऊन जायला, आणि हे या काय नातेवाईकात दिसणार नाही कोणामुळं, हे स्वतःच तोडतात ते नातेवाईक. मग यांनी हे तरी डोक्यात घ्यायचं की समजा हिच्या आईबापाला जर आपण असं बोललो तर आपली बायको सहन करेल का? मग तुमचं ऐकून ती बायको ते आईवडिलांना उद्धटपणे बोलायला लागते, त्यांचा अपमान करायला लागते, अनादर करायला लागते. ते पोरं कुशल निर्लज्जासारखे पाहत बसतात हम्म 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 करत. हे चुकीचं आहे ना. हे जरा थोडंसं आत्मपरीक्षण करा की <laughs> काय म्हणजे काय चाललंय. आणि म्हाताऱ्या माणसांना तर माझं एकच सांगणं की काही नाही, हे पोरं जर आजचा त्रास देत असेल ना, एकटं राहायची खरंच तयारी ठेवा. आणि काही नाही, एकटाही छान जगता येतं. आत्ताची नाही तरी ह्या पिढींना पेन्शन म्हणा किंवा काहीतरी थोडेफार त्यांच्याकडे जमापुंजी असते, जाते हो व्यवस्थित. आणि म्हातारपणी आहार तरी किती राहतो, एक चपाती नाही तर अर्धी भाकरी, एवढा एवढा भात एवढं तर खावं लागतं. पण तो सुकाणा जर मिळत नसेल तर एकटं राहिलेलं कधी पण चांगलं. एकटं राहायचं आणि मजेत जगायचं, मस्त आपल्या आपलं काय असेल छंद जोपासायचं, आरोग्याची आपल्या आपल्या काळजी घ्यायची. या पोरांचे टेन्शन फ्री जिंदगी जगता येईल असं बघायचं. जाऊ दे, आपण आपले कर्तव्य केले, आपण बाजूला व्हायचं आणि बाबा हो तुम्ही तुमच्या तिकडे सुखाचे राहा आणि आम्हाला सुखाचं राहू द्या. आणि हे हा धाक अजिबात ठेवायचा नाही का जागेवर पडल्यावर काय होईल. तुम्ही जर आनंदी हॅपी राहिले, तुमच्या तुमच्या आरोग्याची काळजी घेतली ना, तर तुम्ही शेवटपर्यंत चांगलेच राहा. मरायचं तर प्रत्येकालाच आहे, कोणी कधी मरू शकतो, त्याच्यासाठी म्हातारच होऊन मेलं पाहिजे असं काही नाही. आली कधी कोणाला मरण येईल ते सांगता येत नाही. त्याच्यामुळं हा धाक असा मनात ठेवायचा नाही की मी जागेवर पडल्यावर काय होईल. काही जागेवर बिगर पडायची वेळच आपण येऊ द्यायची नाही. आपण आपलं आतून खंबीर व्हायचं, आपण खाचायचं नाही. त्यांना म्हणायचं भाऊ आमची अडचण वाटते ना, तुम्ही तुमचा रस्ता बघा, आणि आपलं आपण जगायचं मस्त. काय वाटतं मंडळी तुम्हाला, बरोबर आहे की नाही? माझं काही चुकीचं आहे का? पटलं असेल तर सांगा.